ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग 2025 नवरात्र उत्सवाला सोमवारपासून मोठ्या जल्लोषात सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई-एमसीएचआय ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावरती 22 सप्टेंबर 1 ऑक्टोबरपर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळणार आहे. सोमवारी उत्सवाच्या पहिल्याच दिवशी शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली. तसेच सर्वांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देखील दिल्या. क्रेडाई-एमसीएचआयचे अध्यक्ष सचिन मिराणी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता व सहकाऱ्यांच्या मदतीने हा नवरात्र उत्सव रासरंग 2025 मोठ्या आनंदात आणि जल्लोषामध्ये सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या रासरंग या 10 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान गडवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल गरबा रसिकांना अनुभवता येणार आहे. तर हेमाली सेजपाल यांच्याकडून सूत्रसंचालन केलं जाईल. यंदा सुमारे 12,000हून अधिक गरबाप्रेमींकडून महोत्सवात सहभागीची अपेक्षा आहे. ठाणे शहरातील सांस्कृतिक विश्वात रासरंग नवरात्र उत्सवाने स्वतंत्र स्थान निर्माण केलं आहे. दर्जेदार संगीतकार, ढोलवादक आणि गायक यांचा महोत्सवात सहभाग असतो. त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्सवामध्ये रासरंगचा समावेश झाला आहे. ठाणे, नवी मुंबई, आजूबाजूच्या शहरातील नागरिकांनी रासरंग या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, अशी माहिती क्रेडाई-एमसीएचआय ठाणे अध्यक्ष सचिन मिराणी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता व धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने माजी नगरसेवक विकास रेपाळे यांनी या कार्यक्रमाविषयी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
नंद बाबा दिखला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
तू सोडी दे मारी लोकांना छोडे छोडी दे मारा स्वामी नाही छोडे.
મારો દિલમાં હેડો રે ગોપી ઉજે પડી રે.
रासरंग 2 ठाणे 2025 हे आठवा साल आहे आणि ठाण्याच्या नाही, मुंबईच्या नाही, महाराष्ट्राच्या मोठा गरबा आहे. रासरंग हे मोठी ब्रँड झालेली आहे. ठाण्याच्या लई मोठं नाव झालेलं आहे. आजपर्यंतची आमची डिजिटल रीच 3 कोटी झालेली आहे. पण 3 कोटी माणसांनी आपली इंस्टाग्रामवरती रासरंग बघितलेला आहे. हे स्वम टीव्ही मधून लाईव्ह, रंगबाईमध्ये लाईव्ह, म्हणजे पूर्ण इंडिया नाही, फॉरेनमध्ये पण लाईव्ह होतात. अमेरिका, कॅनडावरून फोन येते आपल्याला की मी तुम्हाला बघितलेलं आहे. असा एक मोठा प्रोग्राम आहे आणि आम्हाला आनंद आहे की ठाणेकरवासी नेहमीप्रमाणे उत्साह प्रतिसाद देते. मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही इथे नाही आले तर तुम्ही काही मिस करता. हे लई चांगला सण आहे. आपण सण आनंदाने उजवतो, तर नक्की इथे या. 1 तारीखपर्यंत प्रोग्राम आहे, नक्की एकदा या.
दरवर्षीप्रमाणे एमसीएचआय क्रेडाई आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रासरंग आयोजित करत असतं. हा सगळ्यात महाराष्ट्रातला चांगला सेफेस्ट महोत्सव आहे. तुम्ही बघू शकता तरुणाईचा उत्साह या ठिकाणी किती आहे. अगदी नटून थटून लोक या ठिकाणी आलेत आणि दांडियाचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या उपाययोजना केलेल्या आहेत. अतिशय चांगलं आयोजन एमसीएचआय क्रेडाईचे आमचे जितूभाई असतील, त्यांची सगळी टीम असेल, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत आहे. उच्च बक्षीस आहेत, जे बेस्ट ड्रेस आहेत, बेस्ट डान्स आहेत, जितूभाई सांगतीलच तुम्हाला. हा सगळ्यात चांगला दांडिया आहे. त्यामुळे माझी ठाणेकरांना देखील विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी येऊन या दांडियाचा आनंद घ्यावा.